शुभविवाह या मालिकेच्या 21 ऑक्टोबरच्या भागामध्ये अपूर्वा जायला निघालेली आहे आणि त्यावरती आता इकडे आकाशभूमी तिचे आभार मानतायत. म्हणजे तुम्ही इतक्या मोठ्या तुमच्या पदावरती असून सुद्धा आमच्या एका आमंत्रणावरती तुम्ही आलात, खरंच तुमचे खूप खूप आभार. यावरती अपूर्वा सांगते, बलदेवने बोलवलंय आणि मी येणार नाही असं कधीतरी होईल का? मग आता अथर्व मुद्दामच खाकरायला लागतो आणि त्यावरती इकडे आता सांगायला लागते अपूर्वा, म्हणजे खरं तर सांगू का, मी आल्या आल्या उगाच नाही म्हटले बलदेव तुला की तुझा हा अथर्व हा भाऊ आहे ना, हा पूर्णपणे पूर्णपणे मिश्किल आहे, मिश्किल हं, असं म्हणत ती आता त्याला सांगत असते. तोपर्यंत लगेचच मग ती सांगते की हो चला येते मी. तितक्यातच आता इकडे लगेचच क्षितिज सांगते बाय काकू, आणि त्यानंतर मग आता लगेचच सगळेजण तिला बाय करतात. त्यावेळेला तो सांगायला लागतो बलदेव की मी तुम्हाला सोडायला इथपर्यंत येतो. त्यावरती अथर्व म्हणतो हो हो अगदी घरपर्यंत सोडून ये काय, असं म्हटल्यावरती लगेचच आता सगळेजण इकडे थट्टा मस्करी करायला लागतात आणि त्यानंतर मग आता ACP Apurva या निघालेल्या आहेत आणि त्या गाडीमध्ये ज्या वेळेला बसतात त्यावेळेला अथर्व सांगायला लागतो, अरे वा दादा, म्हणजे अगदी अगदी छान हं, अगदी गाडी बाहेर जाईपर्यंत टोकून टोकून बघत राहा. यावरती तो म्हणतो किती रे थट्टा मस्करी करशील. मानसी म्हणते बघा ना, याला तर काही कळतच नाहीये, सारखी थट्टा मस्करी सारखी थट्टा मस्करी. अपूर्वा निघून गेल्यावरती सगळेजण मजेत असतात, पण कुठेतरी आकाश आणि भूमी यांच्या डोक्यामध्ये आता एक वेगळाच प्लॅनिंग चालू असतं. कारण आकाश आणि भूमी या दोघांना आता खाकी वर्दी आपल्या घरामध्ये इतक्या जवळ आलेली बघून जरा आता धक्काच बसलेला असतो आणि त्यामुळे ते दोघं जण जरा अस्वस्थ असतात. रूममध्ये आल्यावरती मग आता लगेचच भूमी म्हणते आकाश मला जरा टेन्शनच आले. आकाश म्हणतो हे बघ, कोणत्याही बाबतीत टेन्शन घ्यायचं काही कारण नाहीये, आपण जर का आता हे सगळं विसरून आलोय ना. यावरती ती म्हणते नाही रे, पण ही खाकी वर्दी आता इकडे आपल्या इतक्या जवळ येऊन ठेपलेली आहे ना, त्याच्यामुळे मला जरा टेन्शनच वाटते. यावरती लगेचच आकाश सांगायला लागतो हे बघ, आपण टेन्शन घ्यायचं नाहीये, कोणत्याही बाबतीत जर का टेन्शन घेतलं तर ते आपल्या चेहऱ्यावरती दिसणार आणि सगळ्यांना ते आता जाणवून येईल, त्यामुळे कोणत्याही बाबतीत तू आता टेन्शन घेऊ नको. इकडे दुसऱ्या दिवशी सगळेजण दिवाळीच्या फराळाची तयारी करत असतात. फराळाची प्लेट ज्या वेळेला भूमी आता सजवत असते त्यावेळेला क्षितिजा तिला सांगते, आई ही अशी नाही हो फराळाची प्लेट सजवत. यावरती ती सांगते हो का, मग तू सांग मला कशी प्लेट सजवायची ती. असं म्हटल्यावरती ती सांगते हो आई मी सांगते तुला कशी प्लेट सजवायची, दे इकडे. असं म्हणत ती आता प्लेट सजवण्यासाठी लगेचच इकडे येते आणि ज्या वेळेला प्लेट सजवण्यासाठी ती आता येते तेव्हा ती छान प्लेट सजवते. मानसी म्हणते बघ बघ ताई, अगं आपल्या क्षितिजाने किती छान प्लेट सजवले. क्षितिजा करंजी, चकली, चिवडा सगळं पद्धतशीररित्या लावून आता भूमीला इकडे दाखवायला सांगते.
ज्या वेळेला ती हे सगळं भूमीला दाखवायला सांगत असते तोपर्यंत भूमी म्हणते, वा वा, इतकी छान प्लेट सजवायला तू तर कुठून शिकलीस? असं म्हणत असताना एक एक करत सगळेजण आता फराळाचं खाण्यासाठी तिकडे आलेले आहेत. ज्या वेळेला फराळाचं खाण्याला आले त्यावेळेला आता इकडे छान वा वा अथर्व म्हणतो, कुणी कुणी कोणता कोणता फराळ केला सांगा बरं, म्हणजे आता नक्की काय ते मला कळेल. यावरती मानसी सांगते, काही नाही, सोपा सोपा जो काही फराळ आहे ना, म्हणजे आता शेव करायची झाली किंवा आता चिवडा करायचा झाला, तो सगळा फराळ आता मी केलेला आहे. पण बाकी जे काही करंजा चकल्या हे अवघड अवघड पदार्थ आहेत ना, हे ताई आणि पौर्णिमा या दोघींनी केलेले आहेत. असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच सांगायला लागतो बलदेव, अरे वा, भूमीच्या हातचा फराळ म्हणजे ट्रीट असते ट्रीट, एकदमच सुंदर फराळ झालेला असतो. असं म्हणत असताना मग आता लगेचच अथर्व म्हणायला लागतो, कसं आहे ना दादा, थांब जरा, पुढल्या वर्षी अजून दोन हात आता इकडे येणार आहेत, मग सांग अपूर्वा चांगली फराळ करते की भूमिताई? यावरती तो सांगतो, कुणीही येऊ दे तरीसुद्धा अपूर्वा जरी आली ना तरी अपूर्वाला आणि मला, आम्हाला दोघांनाही भूमीच्याच हातचा फराळ आवडणार आहे. काही झालं तरी भूमीच्या हातचा फराळ एकदम जबरदस्त असतो. असं म्हणत थट्टा मस्करी चालू असताना क्षितिजा सांगते, मी प्लेट सजवले, कशी सजवले बघा बरं. यावरती अथर्व आणि बलदेव म्हणतात, तू सजवलेस ना, मग ती उत्तमच असणार आहे. तितक्यात पौर्णिमा येते. पौर्णिमाला आता इकडे भूमी सांगते, अगं आज दिवाळी आहे, आजच्या दिवसाला आमच्यासोबत फराळ करून जा ना. पौर्णिमा सांगते, नको, खरं तर माझी ती मुलं आहेत ना, ती माझी वाट पाहत असतील आणि त्यांच्यासाठी मला आता जायलाच पाहिजे. त्यावरती ती सांगते, अगं हो पण दिवाळी आहे ना. यावरती पौर्णिमा म्हणते, नको, मी म्हटलं ना जरी दिवाळी असली तरी त्यासुद्धा मुलांची दिवाळी आहे आणि त्यांनासुद्धा या सगळ्यामध्ये आता दिवाळी सेलिब्रेट करावीशी वाटते आणि म्हणून मी त्यांच्यासोबत दिवाळी करते आणि तुमचा अपमान नको म्हणून मी एक लाडू घेते, उगाचच तुम्हाला वाईट वाटायला नको. असं म्हणत ती लाडू घेत असताना क्षितिजा म्हणते, अगं ऐक ना, म्हणजे पौर्णिमा काकू तू जा ना फराळ करून आमच्यासोबत, मी सुद्धा लहानच आहे ना. यावरती ती सांगते, हो ग बाळा, आता इकडे तू लहान आहेस मला माहिती आहे, पण ती मुलं अनाथच आहेत ना, त्यामुळे आता इकडे मला त्यांच्याकडे जायलाच पाहिजे, पण खरंच तू म्हटलीस ना तर आता मी हा फराळ घेत आहे. आणि त्यानंतर मग आता ती फराळ घेते आणि फराळ घेऊन निघून जाते. तोपर्यंत मानसी सांगते, ताई खरंच बघितलंस ना, म्हणजे आता आपली पौर्णिमा म्हणजे बघितलंस ना किती पद्धतीने बदललेली आहे ती. यावरती ती म्हणते, हो ग, पण हा बदल घडवण्यासाठी तिला आता खूप मोठ्या त्रासातून जावं लागलंय. आणि मग आता अभिजितचं जाणं, त्यानंतर रागिणीचं सत्य समोर येणं, या सगळ्यामुळे खचलेली पौर्णिमा भूमीच्या समोर अशी उभी राहते आणि भूमी या सगळ्यामध्ये खूपच आता गडबडलेली आहे. त्यावरती आकाश विषय बदलतो आणि विषय बदलण्यासाठी मग आता आकाश सांगायला लागतो की चला चला लवकर लवकर आता इकडे आपण छानपैकी नाश्ता करून घेऊया. हे सगळं चालू असताना मग आता नाश्ता चालू असतो आणि तोपर्यंत इकडे आता थट्टा मस्करीचा विषय पण चालू असतो. त्यावेळेला आकाश सांगायला लागतो, मला न गायकवाड साहेबांना भेटायला जायचं आहे.
आणि तोचपर्यंत इकडे गायकवाड साहेबांना विषय निघाल्यावरती मानसी म्हणते, भाऊजी अहो हे काय, आपण आता म्हणजे अपूर्वा आणि बलदेव भाऊजी या दोघांचंही लवकरात लवकर लग्न आता लावून द्यायचं आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे लग्नाचा विषय निघाल्यावरती आकाश आणि भूमी या दोघांचे चेहरे पडलेले आता इकडे बलदेवने पाहिलेले असतात. म्हणजे ह्यांना अपूर्वा पसंत नाही आहे की काय असं म्हटल्यावरती त्याच्या डोक्यामध्ये आता थोडासा एक वेगळा विचार येतो आणि तो आता विचार करायला लागतो की नाही नाही काहीतरी गडबड आहे. ज्या वेळेला आता इकडे लग्नाचा विषय निघतो त्यावेळेला आकाश आणि भूमी ते मात्र आता काहीतरी अस्वस्थ होत आहेत आणि काहीच कळत नाही आहे. त्यावेळेला तो विचार करतो, मला आकाश भूमीच्या आता इकडे लक्ष ठेवायला पाहिजे आणि त्यांच्याशी बोलायला पाहिजे असा विचार करत तो लगेचच आता इकडे थोडासा अस्वस्थ होतो. काय झालं, यांना अपूर्वा पसंत नसेल का असा तो विचार करतो. त्यानंतर आकाश गायकवाडांना भेटायला आलाय. गायकवाडांना भेटायला आल्यावरती खरं तर मी तुमच्यासाठी दिवाळीचं गिफ्ट घेऊन आलोय असं तो गायकवाडांना म्हणतोय. पण त्याच वेळेला आता इकडे गायकवाडांना तो सांगतोय की तुम्ही आमच्या दिवाळीच्या पार्टीला का नाही आलात? यावरती ते सांगतात, अहो काही काळजी करू नका, म्हणजे काय सांगू तुम्हाला, खरं सांगायचं तर आता या दिवाळीच्या पार्टीला मला यायचं होतं, पण ठीक आहे म्हणजे मला नाही जमलं यायला, काळजी करू नका, काही झालं तरीसुद्धा मी पुढल्या वेळेला नक्की तुमच्या कोणताही कार्यक्रम मिस करणार नाही एवढं नक्की. पण अपूर्वा आल्या होत्या ना, यावरती तो अपूर्वा कारखानीस आल्या होत्या असं म्हटल्यावरती मग तो म्हणतो हो त्या आल्या होत्या. यावरती मग आता गायकवाड म्हणतात त्यांच्याबद्दल खूप ऐकलंय आम्ही, म्हणजे त्या खूप म्हणजे खूप एकदम तत्पर अधिकारी आहेत. तुम्हाला माहिती आहे का नागपूरची ती केस, म्हणजे त्या कॉन्सर्टची केस? यावरती आकाश म्हणतो हो हो माहिती आहे ती केस, म्हणजे आता लोकांचे पैसे लुबाडण्यासाठी त्यांनी तिकिटाचे शो फुल केले होते ना आणि त्यानंतर मग शो होणार नाही असं म्हटलं, तोच तो कॉन्सर्ट ना. यावरती आकाश ते सांगतात हो हो तोच तो कॉन्सर्ट आहे. म्हणजे आता लोकांचे पैसे बुडवून त्यांनी आता लोकांना या सगळ्यामध्ये म्हणजे पैसे देणार नाही आणि कॉन्सर्ट पण होणार नाही असं सांगण्यात आलं होतं. पण हे सगळं चालू असताना अपूर्वा कारखानीस यांनी अशा पद्धतीने ही केस हँडल केली ना की काय सांगू मी तुम्हाला. त्यांनी आता तिकडे जाऊन त्यांना खेचत आणून पैसे पण परत आणले, कॉन्सर्ट पण करायला लावला. म्हणजे तुम्हाला मी एक गोष्ट सांगू का, जर का मला असं वाटतंय की त्यांनी जर का रागिणी पटवर्धन यांची केस घ्यायचं ठरवलं ना तर मात्र आता खूप मोठा तुम्हाला फायदा होऊ शकतो. काही झालं तरी सुद्धा जर रागिणी पटवर्धन यांना त्यांनी शोधायचं ठरवलं तर काही झालं तरी आकाश पाताळ एक करून त्या हे केस हातात घेतील आणि हे शोधून काढतील. आता आकाशचा पडलेला चेहरा पाहिल्यावरती लगेचच गायकवाड म्हणतात काय झालं आकाश सर, म्हणजे तुमचा चेहरा का पडला? यावरती आकाश म्हणतो मुळातच आता ना मला हा विषय पण नको आहे आणि आता ही केस सुद्धा मला ओपन करायची नाहीये.
जे काही झालं ना ते सगळं सगळं आता मी विसरून जाणार आहे आणि तुम्ही सुद्धा ते विसरून जा. उगाचच ना हा विषय वाढवून आपण आता स्वतःला का त्रास करून द्यायचा? आत्या जिथे कुठे गेले तिकडे तिला जाऊ दे आणि तिकडे तिला तिचं सुखात राहू दे. उगाचच या सगळ्यामध्ये विषय वाढवून वाढवून आपण उगाचच स्वतःला का त्रास करून घेऊया आणि त्यामुळे ही केस पण नको, हा विषय पण नको आणि काहीही नको असं मला वाटायला लागलेलं आहे. असं म्हटल्यावर ते गायकवाड म्हणतात ठीक आहे, मला जे वाटलं ना ते फक्त मी तुम्हाला सांगितलं, तुम्हाला हा आता विषय पुढे नसेल वाढवायचा तर ती तुमची मर्जी असणार आहे असं आता ते म्हणायला लागतात. इकडे तोपर्यंत फोन लावलेला असतो तो म्हणजे बलदेवने आता लगेचच अपूर्वाला. अपूर्वा म्हणते काय झालं, म्हणजे आता घरच्यांनी मी बाहेर पडल्यावरती काही आता माझ्याबद्दल बोलले का, म्हणजे त्यांना आता कसं काय मी पसंत आहे की नाही आहे असं म्हटल्यावरती तो सांगतो नाही म्हणजे घरचे जरा तुला घाबरलेत. यावरती ती म्हणते घाबरलेत, पण असं मला मी ज्यावेळेला तिकडे आत घरी होते तेव्हा तर वाटलं नाही, मग तू का असं बोलतोयस? यावरती तो सांगतो नाही नाही, ते काय तुझ्या समोर बोलतील का, ते काही बोलले तुझ्या समोर नाही बोलले तरी तू गेल्यानंतर मग आता ते मला बोलले की म्हणजे कसं आहे, जर का तिला ह्या घरची सून व्हायचं असेल किंवा तिला ह्या घरामध्ये यायचं असेल तर तिला म्हणजे तुला नोकरी सोडावी लागेल. त्यावरती ती म्हणते नोकरी, अरे पण तुला माहिती आहे ना मी किती मोठ्या त्रासातून ही आता नोकरी मिळवलेली आहे, ती म्हणजे इथपर्यंत येण्यासाठी मी खूप कष्ट केलेले आहेत. यावरती तो म्हणतो हो, पण काहीही झालं तरी तुला ही नोकरी नाही, तुला कोणत्याच प्रकारची नोकरी करता येणार नाही. तुला जर का माझ्यासोबत राहायचं असेल ना तर आता तुला नोकरी करता येणार नाही, हेच सत्य आहे. असं म्हटल्यावरती ती सांगते ठीक आहे, जर का तुझी सुद्धा तीच इच्छा असेल आणि घरच्यांची सुद्धा तीच इच्छा असेल तर ठीक आहे, मी नोकरी सोडायला तयार आहे. असं म्हणत ती आता स्वतःहून बलदेवसाठी ही नोकरी सोडण्याचा विचार करते आणि काही झालं तरी सुद्धा मी ही नोकरी सोडेन सोडेन असं म्हणायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना फायनली मग आता लगेचच इकडे सांगायला लागतो, म्हणजे इकडे तोपर्यंत आकाशचा उदास चेहरा बघून गायकवाड म्हणायला लागतात हे बघा मी तुम्हाला असंच म्हटलं होतं, काही झालं तरी सुद्धा तुम्ही या सगळ्यामध्ये आता जास्त लोड घेऊ नका, म्हणजे मुळातच आता इकडे तुम्हाला स्वतःला त्रास करून घेऊ नका. तुम्हाला ही केस ओपन करायची नाहीये तर ठीक आहे, आपण ही केस ओपन नाही करायची आहे, झालंय सगळं ते संपून गेलंय. असं म्हटल्यावरती आकाश आता त्या विषयावरती पूर्णपणे पडदा टाकण्याचा प्रयत्न करतो आणि काही झालं तरी हा विषय पुन्हा एकदा घरामध्ये निघणार नाही किंवा हा विषय आता टोटली बंद राहील याचा आता तो विचार करत असतो. बरं, हे सगळं होत असताना मग आकाश निघतो. कुठेतरी गायकवाडांना आतापर्यंत सत्यासाठी लढणारे आकाश आणि भूमी अचानकपणे आता हे सगळं असं का म्हणतायत हे काही कळत नसतं. आणि आता ते तो विचार करायला लागतो. त्यानंतर मग बलदेव हसायला लागतो आणि त्यावेळेला आता इकडे ते म्हणायला लागते लगेचच अपूर्वा, काय झालं, तू हसतोयस का? यावरती मग आता तो सांगायला लागतो, नाही काही नाही, अगं मला फक्त इतकंच म्हणायचं आहे की अगं मी फक्त तुझी गंमत करत होतो, घरच्यांनी कुणीच असं काही सांगितलेलं नाहीये. यावरती ती म्हणते, हे बघ मी माहिती आहे ना कोण आहे ते, मी ACP आहे, उगाचच माझ्यासोबत अशी काही थट्टा मस्करी केलेली मला नाही चालत. यावरती तो म्हणतो, तुझी थट्टा मस्करी करण्याचा अधिकार हा मला आहे, काही झालं तरी सुद्धा मी तुझी थट्टा मस्करी करूच शकतो ना, हे बघ इतका अधिकार तर आता मी राखूनच ठेवलाय. यावरती ती म्हणते अच्छा. यावरती तो म्हणतो ठीक आहे चल हॅप्पी दिवाळी असं म्हणत तो थोडा वेळ वाट पाहतो. यावरती ती म्हणते मला माहिती आहे की तुला आता काय माझ्याकडून ऐकायचं आहे, पण काही झालं ना तरीसुद्धा हे माझ्याकडून तुला गोष्ट काही ऐकायला येता येणार नाहीये, कारण मी ऑन ड्युटी आहे. असं म्हटल्यावर ती सांगते, तो सांगतो की तू ऑन ड्युटी आहेस ग, पण तू जरी ऑन ड्युटी असतीस ना तरीसुद्धा मी काही ऑन ड्युटी नाही आहे, त्यामुळे मला मला तर मात्र हे सगळं बोलता येणारच आहे ना. असं म्हटल्यावरती मग आता तो सांगतो I love you. आणि हे म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे ती सांगायला लागते चल बाय. आणि ती ऑन ड्युटी असल्या कारणाने ती आता I love you वगैरे असं काही म्हणत नाही आणि ती फोन ठेवते. फोन ठेवल्यावरती मग आता बलदेव विचार करतो की काही झालं तरी मला आता आकाश आणि भूमी यांच्यासोबत बोलायला पाहिजे. बोलता बोलता लगेचच आता इकडे म्हणजे ती सुद्धा सांगायला लागते की तू एक विचार करशील का, तू या सगळ्यामध्ये आता आकाश आणि भूमी यांच्यासोबत बोलून घेशील का, कारण कसं आहे ते तुझ्यासाठी किती मॅटर करतात हे मला माहिती आहे आणि त्याचमुळे त्यांच्याशी बोलून घे आणि काय ते मला कळवतो. म्हणतो ठीक आहे. त्यानंतर मग तो आकाश आणि भूमी यांच्यासोबत बोलण्याचं ठरवतो. तो आता लगेचच आकाश भूमी यांच्याकडे येतो आणि त्यांना आता सांगायला लागतो मला तुमच्याशी बोलायचं आहे. खरं तर तुम्हाला हे लग्न मान्य नाही आहे का, म्हणजे एकंदर तुमच्या रिॲक्शनवरून मला वाटलं, आणि तसं असेल तर सांगा, मी त्याच्यावरती विचार करेन. यावरती आकाशभूमी म्हणतात नाही नाही तसं काही नाही आहे. मग आकाशभूमी बोलण्यासाठी आता इकडे पोलीस स्टेशनला आलेले आहेत अपूर्वासोबत. अपूर्वासोबत बोलायला आल्यावरती त्यांच्या एक गोष्ट लक्षात आलेली आहे की अपूर्वा ही खूप स्ट्रिक्ट ऑफिसर आहे. अपूर्वा आता आपल्या कामामध्ये कोणाचं काहीही हयगय चालवून घेत नाहीये आणि त्यामुळे दोघंजणं जास्तच घाबरलेत. जर अपूर्वाने रागिणीची केस काढली आणि या केसमध्ये आपल्याला अडकवलं तर खूप मोठा गोंधळ होणार असतो.